श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कशा आहात तुम्ही? छान असणार, मी बी छान आहे.
मिर्ची.
क्या क्या लाय कराय?
मिर्ची, अदरक, लहसुन, कांदा.
देखा काय जर तर काय काय सामान आणलंय बघूया चला आता. कैसा लाय? फल्ली का तेल है वो?
मिर्ची तेल.
कितने? चार पैकेट है?
4, 5, 6, 7.
कितने में?
कितने में?
160.
160. मिर्ची वहाँ से कहीं को लाए?
उधारी.
है.
बोला तो.
सब्जी भी लाए क्या साथ में? करेला, लहसुन.
अरे, लहसुन छीला सो बोली मम्मी.
है.
है, दोनों भी मंगाई. चलो, अभी पीस लेते. तेलाचे पॅकेट, थोडीशी भाजी आणि काही सामान घेऊन आल्यात. लसूण आणलेत सोललेलं, पण लसणामध्ये थोडं कचरा दिसतोय. ह्या लसणाला आपण स्वच्छ करून घेऊया. काही जर थोडे किडके बी लसूण राहतात ना, तर वेचून काढावं लागतंय. रात्रीचा टाईम, नीट ह्यानी बघून आणल्यात नाही आणल्यात बघूया. चेक केल्याशिवाय लोण माहीत पडत नाही. तर कचरा दिसतोय, पालापाचोळा दिसतोय त्या लसणाचा. तर आता त्याला स्वच्छ करून घेते. आणि दुसऱ्या पिशवीमध्ये अद्रक आणल्यात. अद्रक जरा मला पसंत आलं नाही, पण करायचं काय, घरात होत नाही सोलणं, कारण कंबर खूप दुखती आहे. काजल कॉलेजला चालली आहे, त्याकरता ह्यांना म्हणलं रेडीमेडच घेऊन या. तर अद्रकचे छोटे छोटे तुकडे करून घेते, कारण मिक्सरमध्ये मोठे तुकडे असलं तर होत नाही, मिक्सर खराब बी होतो. त्याकरता आहे ना, याला बारीक तुकडे करून घ्यावं लागतं आहे. आणि त्यातनं मीठ बी नाही आहे. मीठ आपण कैरीला लावून ठेवलेलं आहे, त्याकरता ह्याला मीठ लावता येत नाही आता. तर अद्रकचे तुकडे झाले आहेत आणि एवढं थोडा कचरा निघाला आहे, खाली दिसतोय ना अद्रकचा. तर आणि लसूण बी साफ झालेला आहे. तर आता हे दोन्ही मिक्स करून घेऊया. दोन्ही मिक्स करून मीठ जर घालून ठेवलं असतं, ह्याला मीठ जर लावून वाटलं तर लवकर पिसलं जातं आहे, वाटलं जातं आहे, पण करणार काय आता. तर दोन्ही मिक्स करून थोडं थोडं ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडं थोडं घालून वाटून वाटून घेते ह्याला आता. तर होतोय तर जरा त्रास पण होतोय घरातच, बाहेर वाटून देते आहेत पण चांगलं कसं राहतं आहे काय, कुणाचा हात कसा राहतो. आचार लोणचं बी टिकायला पाहिजे ना, कुणाच्या हातानं लोणचंसुद्धा खराब होतं. तर ह्याला साफसुथरं खूप ह्याला हे करून साफसुथऱ्यानं काम करावं लागतं आहे, नाहीतर मग वर्षाचं लोणचं खराब होऊन जातं आहे. तर माझे दोन्ही अद्रक आणि लसूण वाटायचं झालेलं आहे. दोन्हीला हलवून घेते, म्हणजे दोन्ही एकजीव होतात. होण्याकरता ह्याला चांगलं चमच्यानं हलवून घेते, खालीवर करून घेतलं म्हणजे दोन्ही एकजीव होत्यात. तर मी एकीकडे दुसरीकडे आता मसाला आता खराब होतोय ना, त्याकरता म्हणजे अद्रक लसूण खराब होईल ना, त्याकरता मी आता तेल चढवते गॅसवर. तेलाचे पॅकेट फोडले, 4 पॅकेट आणले, त्यातले दोन्ही भगुन्यामध्ये एक एक पॅकेट फोडते. आणि तेल गरम झालेलं आहे म्हणजे हलकंसं, त्यामध्ये घातली मोहरी आणि जिरे, काली कलोंजी म्हणजे कांद्याची बी, ह्याला तुमच्या इकडे काय म्हणतात, तर कांद्याची बी घातलेली आहे. आणि लवंग एक 10-12 लवंग घालायचं, 10-12 मिरे, काळे मिरे, लवंग डबल, कारण दुसऱ्या भगुन्यामध्ये बी घातलेलं आहे ना, दोन्ही भगुन्यामध्ये माझे दोन्हीकडे काम चालू आहे, ह्याच्यात बी आणि त्यात बी, कारण आपल्याला दोन डब्यामध्ये मसाला करायचा आहे ना, त्याकरता हे दोन्ही भगुन्यामध्ये तेल गरम केलेलं आहे. हे का दोन्ही भगुन्यामध्ये एक एक पॅकेट फोडलेले आहेत. तर तिकडं तेल थंड होत आहे, तर तोपर्यंत मी जरा ह्याला मसाले लागणार आहेत, तर त्याकरता त्यांना भाजून घेणार आहे.
मेथ्या.
भाजून घेतलं आहे, आता बाजूला काढते. आता जिरे घातलं आहे, जिरं भाजून घेते. आणि असं करपवायचं नाही आहे, करपून द्यायचं नाही आहे, त्यांना हलक्यामध्येच भाजून घ्यायचं आहे. जिरे बी भाजल्यात, बाजूला काढून घेते. आता वाटून घ्यायचं आहे. तर पहिले मी मोहरीची डाळ, पिवळी डाळ मिळती, मोहरीची डाळ म्हणतात, ते वाटून घेते एक वाटीभर. आणि 2 मसाले करायचे आहेत, 2 तर मेथ्या बी वाटून घेणार आहे, वेगवेगळं वाटून घ्यायचं आहे. हे मेथ्या पावडर तयार झालेली आहे, ह्याला काढून घेते. आता जिरे बी वाटून घेते. जिरे बी वाटलेले आहेत, त्याला बी पावडर बाजूला काढून घेते. तर मी आज म्हटले ना तुम्हाला 2 मसाले तयार करायचे आहेत 2 ठिकाणी, तर मी अद्रक लसूण दोन्ही मिक्स करून 2 किलो वाटून घेतलेलं आहे. 1 किलो अद्रक, 1 किलो लसूण. तर मी दोन्हीमध्ये बरोबर एका वाटीचा माप केला, दोन्हीमध्ये बरोबर समान भाग केलेला आहे. त्याच्यामध्ये आता ह्याच्यामध्ये एक पॅकेट मिरचीचा पॅकेट, मँगो लोणच्याचं, कैरीचं लोणच्याचं पॅकेट मिळतं चटणीचं, तर दोन्हीमध्ये एक एक पॅकेट फोडून घातलेलं आहे. आणि तेल म्हटलं तर 2 पॅकेट सांभाळून ठेवलं, त्याला उद्याच्याला मी गरम करून घालणार आहे. आणि पावडर मिरची पावडर आणि जे वाटून घेतले जिऱ्याची पावडर, मेथ्याची पावडर आणि मोहरीची डाळ, हे सगळं घालून घेतलेलं आहे. मसाले सगळे एक एक केलेत. अद्रकच्या वाटणामध्येच घातलेलं आहे मिरची आणि चटणी आणि हे मसाले आपण जे आता वाटून घेतलं आहे ते. आणि सगळं आता तेल थंड झालेलं आहे, तर थोडं थोडं ते तेल घालून घेऊन आपण याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तेल सगळीकडे लागायला पाहिजे तेवढ्या एक पॅकेट पुरं यांना तेल लागणार आहे.
तर ह्या टोपल्यामध्ये मला मिक्स करता येईना नव्हतं, त्याकरता मी त्याला आहे ना एका मोठ्या टपमध्ये घातलं आहे. तर आता मी सगळं मिक्स करून घेते. थोडं थोडं तेल घालून आपल्याला मिक्स करून ठेवायचं आहे. हे बघा, एक पॅकेट पुरं लागलेलं आहे, संपूर्ण एक पॅकेट लागलेलं आहे. तर आता जे बी काही कमी पडेल ते आता उद्याच्याला बघूया. आता मी हे सगळं मिक्स करून ह्याला झाकून ठेवते रात्रभर. उद्या आता रात्रीच्याला कैरीला हात लावायचं नाही आहे, त्याकरता मी आता ह्याला नुसतं हलून झाकून ठेवते. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? आता याला झाकून ठेवते, उद्या भेटूया आपण.